पश्चिम महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशची तहान भागवणाऱ्या कृष्णा नदीचं पात्र Sangli मध्ये तिसऱ्यांदा कोरडं पडलं. त्यामुळे संतापलेल्या सांगलीकरांनी संबंधित विभागांसह लोकप्रतिनिधींविरोधात संताप व्यक्त केलाय. कोरड्या नदीपात्रामध्ये हे आंदोलन केलंय आणि या आंदोलनामुळे तरी प्रशासनाला जाग येईल का आणि कृष्णेचा प्रवाह पुन्हा वाहताना दिसेल का, बघूयात याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट. संत वाहेना कृष्णामाई, कोरडं पात्र, सांगलीकर आक्रमक. या वर्षात तिसऱ्यांदा प्रवाह थांबला.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
सांगलीकर आक्रमक झालेत कारण त्यांची तहान भागवणाऱ्या कृष्णामाईचं पात्र तिसऱ्यांदा कोरडं पडलंय. त्याचा प्रवाह थांबलाय. त्याच प्रवाह थांबलेल्या कचरा आणि घाणीमुळे गटाराचं रूप आलेल्या कृष्णामाईची दयनीय अवस्था झाली आहे. पिण्यासाठी, शेतीसाठी पाणी देण्यासह Krishna Nadi हा पश्चिम महाराष्ट्राच्या भावनेचा आणि जिव्हाळ्याचा विषय. त्यामुळे सांगलीकर संतप्त झालेले दिसतात.
आतापर्यंत जलसंपदा खात्याच्या आकडेवारीवरून जर बघितलं तर 12.5 TMC पाणी सोडलेलं आहे आणि ॲक्च्युली सोडायला पाहिजे 21 TMC, म्हणजे जवळजवळ 9 ते 9.5 TMC पाणी आम्हाला कमी सोडल्यामुळं ही कोरडी नदी पडत्या. आणि जो पाणी सोडण्याचा तो गॅप जो कालावधी आहे तो 5 महिन्यामध्ये टोटली 2 महिन्याचा गॅप आहे. आणि कोयनेतून प्रत्येक दिवशी 1100 क्युसेकनं जरी डिस्चार्ज सोडला तर इथून पुढं अगदी उन्हाळ्यापर्यंत सुद्धा पाणी आपल्याला पुरून कोयनेमध्ये किमान 15 TMC पाणी शिल्लक राहील अशी आमची गॅरंटी आहे.
महाबळेश्वरमध्ये उगम पावणारी महाराष्ट्राच्या 282 किलोमीटरच्या प्रवासात अनेक गावं आणि शहरांसाठी वरदान ठरते कृष्णामाई. सातारा, Sangli आणि कोल्हापुरातील अनेक धार्मिक स्थळं या नदीच्या तीरावर आहेत. बारामाही वाहणारी आणि पश्चिम महाराष्ट्राची शेती सुजलाम सुफलाम करत इथल्या अर्थव्यवस्थेला गती देणारी कृष्णामाई वारंवार कोरडी पडू लागली आहे. कोयना धरणाच्या अधिकारी, जलसंपदा आणि पाटबंधारे अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधींच्या मनमानीमुळे कृष्णामाईचा प्रवाह थांबल्याचा आरोप सांगलीकर करतायत.
जलसंपदा खाते याच्याकडे डोळेझाक करते. इथलं जलसंपदा खात्याने जवळजवळ 25 पत्र दिलेले आहेत वरिष्ठ खात्यांना, पण वरिष्ठ खात्याकडून कारवाई घेतली जात नाही. त्यामुळं वरिष्ठ अधिकारी जलसंपदाचे आणि इथले स्थानिक लोकप्रतिनिधी ह्यांनी यात लक्ष घालून काम केलं पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा अतिशय तीव्र जनआंदोलन होईल की ते शासनाला आणि जलसंपदा खात्यालाही परवडणार नाही.
कोरड्या पडलेल्या कृष्णामाईच्या पात्रातली वाळू दिसू लागली. त्यात सांडपाणी आणि कचऱ्यामुळे घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. तिचा प्रवाह थांबल्यामुळे सांगलीकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोच आहे, सोबत तिची ही दयनीय अवस्था पाहून अत्यंत दुःखही होतंय. त्यामुळे त्यांच्या संतापाचा कडेलोट होण्याआधी लोकप्रतिनिधींनी तत्काळ या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी पुढाकार घ्यायला हवाय.
कृष्णामाईचा थांबलेला प्रवाह पुन्हा पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत, तरच संत वाहते कृष्णामाई या गदी माडगुळकरांच्या ओळी सार्थ ठरतील. नाहीतर त्यापुढील तीरावरल्या सुखदुःखांची जाणीव नाही या ओळी शासन आणि यंत्रणेसाठी लागू होतील. ती तर कसलीही जाणीव न ठेवता कर्तव्य बजावत वाहत राहायची. ही यंत्रणा मात्र कर्तव्य बजावत नसल्यामुळे कृष्णेचं वाहन थांबलंय. Sangli हून स्वप्नील पाटीलसह रशीद इनामदार, pudhari news.